त्रिवार अभिवादन करून राष्ट्रमाता, राज्यमाता आई जिजाऊ, श्री शिक्षणाच्या प्रणेत्या माता सावित्रीबाई फुले, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर श्री बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार अभिवादन करून माझे गुरुवर्य दत्ताराम गुरव, वस्ताद सुरेश शायनरकर, लक्ष्मण तांबे यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. आणि जमलेल्या माझ्या तमाम नाच कलाप्रेमी रसिक मायबाप प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा करून मी माझ्या प्रथम फेरीला या ठिकाणी सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच कार्यक्रम करण्या अगोदर आमच्या आदरणीय सन्माननीय शाहीर Devendra zhiman बुवा यांनी आपलं ओळखपत्र आणि माझं प्रश्नाचं प्रत या ठिकाणी घेऊन जायचं आहे. तसेच आज या ठिकाणी जे मला संगीत लाभलेलं आहे या सर्वांना माझा शाहिरी मानाचा मुजरा करून आज माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत ते आमचे साऊंडवाले दादा लांजा तालुक्यातील दत्तकृपा साऊंड यांनाही माझ्या या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. प्रथम वंदन माझे श्री गणपती गजाननाला, दुसरे वंदन माझे जन्म दिला त्या माय पित्याला, तिसरे वंदन माझे तिसरे वंदन माझे ज्ञान दिलं त्या गुरु जनांना, आणि चौथे वंदन माझे येथे जमलेल्या माझ्या रसिक जनांना. कोकण म्हणजे नवरत्नाची खाण आहे आणि हेच आम्हा परमेश्वरान दिलेलं हे दान आहे. या कोकणात जन्म झाला त्याचा मला अभिमान आहे आणि तुमची सेवा करण्याची संधी मिळाली हेच या रसिकाच भाग्य आहे. म्हणून मित्रांनो बघा, ज्याला आई का आली, ज्याला आई का आली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला बहीण का आली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला पत्नी आणि संसार का आलं तो सीतेचा राम झाला. मित्रांनो, हे आपल्या जीवनाची सत्य आहेत. हा, आपण आपले कर्म करत राहायचे, परमेश्वर आपल्याला देत असतो. निश्चितपणे मित्रांनो, या ठिकाणी माझं स्तवन ठेवतोय. म्हणायचं काय, ओ गुरु अभावी आपुले जीवन शून्य आहे, तुमच्यामुळे या जीवनी मी धन्य आहे. रक्ताच नाही रक्ता पलीकडच नात, गुरु मला भेटले असे देवाच्या रूपात. हो धन्य झालो आज चढवून साज, धन्य झालो आज चढवून साज, गीत गायनाची अशी ओढ लावली, गीत गायनाची अशी ओढ लावली. धन्य धन्य गुरु माऊली, धन्य धन्य गुरु माऊली, सदा वाट दाऊली. या धन्य झालो आज चढवून साज, धन्य झालो आज चढवून साज, गीत गायनाची अशी ओढ लावली, गीत गायनाची अशी ओढ लावली. धन्य धन्य गुरु माऊली, धन्य धन्य गुरु माऊली, सदा वाट दावली. धन्य धन्य गुरु माऊली, सदा वाट दावली. ज्ञान दिलं तुम्ही मला असे गुरुराया, ज्ञान दिलं तुम्ही मला असे गुरुराया, सदा राहो माझ्यावर कृपेची ही छाया. चरणाचा दास विनवितो कास, चरणाचा दास विनवितो कास, अंतरात आनंदाची ज्योत लावली, अंतरात आनंदाची ज्योत लावली. धन्य धन्य गुरु माऊली, धन्य धन्य गुरु माऊली, सदा वाट दावली. धन्य धन्य गुरु माऊली, सदा वाट दावली. या पामराला तू देई सद्बुद्धी, या पामराला तू देई सद्बुद्धी, जाळून सारे अवगुण मन कर शुद्धी. वंदन करीतो राणी स्मरितो, वंदन करीतो राणी स्मरितो, तुला पूजितो सदैव राहो सावली, तुला पूजितो सदैव राहो राहुली.
धन्य धन्य गुरु माऊली, धन्य धन्य गुरु माऊली, सदा वाट दावली. दत्ताराम गुरु असे देई मज ज्ञान, दत्ताराम गुरु असे देई मज ज्ञान, सुरेश लक्ष्मण वसा शिकविती गान. विघ्नेशाची वाणी राहतो तुमच्या ध्यानी, विघ्नेशाची वाणी राहतो तुमच्या ध्यानी, हात जोडून तुझ्याच नमतो पाऊली, हात जोडून तुझ्याच नमतो पाऊली. धन्य धन्य गुरु माऊली, धन्य धन्य गुरु माऊली, अशी वाट दावली. धन्य झालो आज चढवून साज, धन्य झालो आज चढवून साज, गीत गायनाची अशी ओढ लावली, गीत गायनाची अशी ओढ लावली. धन्य धन्य
गुरु माऊली वाट धावली, धन्य धन्य गुरु माऊली वाट धावली, धन्य धन्य गुरु माऊली.
धन्य धन्य गुरु माऊली, सदा वाट दावली. बोल श्री गणपती गजानन.